तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आता आम्ही चाललेलो आहोत सोलापूरला. माघी वारी रिंगण सोहळा आहे आणि खूप आनंद परमानंद असतो. तर तो कसा असतो चला बघ. तर फायनली आम्ही आलेलो आहोत आता सोलापूरमध्ये आणि आम्ही आता निघतो आहोत मार्कंडेय मंदिराकडे. मी मार्कंडेय मंदिरामध्ये आहे आणि इथून जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखीचं आणि माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होत असतं.
तर माघवारी पालखी सोहळ्याचं प्रस्थान हे मार्कंडेय मंदिरापासून केले जातं आणि त्यानिमित्त तुम्ही बघू शकता भगवान श्री मार्कंडेयाच्या मंदिराला किती सुंदर अशी सजावट करण्यात आलेली आहे आणि किती छान केलेलं आहे. म्हणून आम्ही मग डायरेक्ट रिंगणाच्या मैदानात न जाता आधी इकडं आलो. इकडं आल्यानंतर आधी आम्ही भगवंत मार्कंडेयाचं दर्शन घेतलं, त्यानंतर माऊलींचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर इथं विठुरायाच्या ध्यानाचं स्मरण केलं गेलं. अनेक दिंड्या इथंच आलेल्या असतात आणि मग त्याच्यानंतर माऊलींच्या, तुकोबारायांच्या, सर्व संतांच्या नामघोषाने सगळं वातावरण अतिशय भारावून गेलेलं होतं. इथं अनेक छोट्या छोट्या गावातल्या दिंड्या आलेल्या होत्या आणि त्या सगळ्या दिंड्या इथं एकत्र बसलेल्या होत्या. माऊली आणि तुकोबांची पालखी मंदिरातून बाहेर आणण्यात आली. त्याच्यानंतर अनेकांचे सत्कारसुद्धा तिथं.
हे हे नानाची काठी घे ना आपल्या ह्याच्यात कुणाला तर दे. हो इकडे दे, या श्रीकांतकडे दे. हो चला चालायला लागा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हो बंद करा, बंद करा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
हॅलो ज्ञानोबा तुकाराम. आदित्य तू पकडा. ज्ञानोबा तुकाराम. गाडी पुढे घे, चला. बा तुकाराम. पुढे पकडा, पुढे चला. ज्ञानोबा तुकाराम, बा तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम,
आता काही नाही हा. आणि आता लवकरच रिंगण सोहळा चालू होणार आहे.
ए अनिकेत, तिथं उभा करा, तिकडेच चाललेत सगळे, तिथं उभा करा जागेवर.
प्रत्येकाचा जोश पाहण्यासारखा आहे इथे.
विनेकरी थोडं थोडं मागं सरका. प्रदीप मोरे महाराज खाली येऊ दे जागा.
आषाढी वारी सोडली तर इतर कोणत्याच वारीला आतापर्यंत रिंगण सोहळा झाला नव्हता. माघी वारीला आपण रिंगण सोहळा सुरू करून महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक पाऊल सोलापूरकरांनी टाकलेलं आहे. याला हे बारा वर्ष होत आहे. बारा वर्ष झाली अव्याहतपणे आपण हा सोहळा साजरा करतोय.
चालूया.
यामध्ये सोलापूरकरांचं योगदान खूप मोठं आहे. दिंडी प्रमुखांचं, दोन पालखीचं योगदान, तसंच दाते मंडळींचं योगदान खूप मोठं आहे. त्यांच्यामुळे हे धाडस आपल्याला करता यायला लागलेलं आहे. धावपट्टी रिकामी करा.
आपण जागेवर गोल उभा राहा, आतल्या बाजूला गोल उभे राहा.
ज्ञान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. वज्जा असते अजून ते लेकरू थांबलं बघते.
हो काय आता माझा चालू आहे. माऊली माऊली माऊली.
रिंगण आहे. आतापर्यंत अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये रिंगण सोहळा संपन्न होतोय. यामध्ये असं म्हटलं जातं याची
मग ये बघ,
पहिला रिंगण सोहळा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण रिंगण सोहळा पाहण्यासाठी लागणारे डोळे सुद्धा भाग्यवान असावे लागतात.
ते आपले आहेत, ते आपले आहेत.
या डोळ्याने आपण जग पाहतोय, इतर गोष्टी पाहतो, पण या पाहता या ठिकाणी माऊलींचे अश्व पाहता.
ते ते मगाच थांबले होते, जाऊन पाया पडून जाऊ आपण लास्टला पाया पडू, आपण परत देतात.
माऊली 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 पुंडलिका श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की माऊली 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 माऊली
जय. ते बरोबर आहे मागे.
माऊली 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 माऊली
म्हणूनच मला माझा फोटो नकोच आहे, मला माऊलींचा आश्वास.
सर्व दिंडी प्रमुख संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज पालखीचे प्रमुख यांच्या माध्यमातून हा भव्य गोल रिंगण सोहळा संपन्न झालेला आहे. समतेला एक करणारा एकतेचा संदेश वारकरी संप्रदायानं आतापर्यंत सांभाळलेला आहे आणि तो कृतीमध्ये उतरवण्यासाठी रिंगण सोहळा साजरा केला जात असतो.
माऊली आणि तुकोबारायांचा माघीवारीचा पालखी प्रस्थान सोहळा या ठिकाणी झालेला आहे आणि तसंच सोलापुरातलं भव्य गोल रिंगण सुद्धा या ठिकाणी पार पडलेलं आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन की भक्तिभावाने भरलेला हा रिंगण सोहळा पहावा याची देही याची डोळा. तुम्हीही कधीतरी अनुभव घेऊन बघा.